नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आता आपलं दररोजचेच आपले डेली कामं असतात हे. तर आज थोडंसं ऊन पडलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं की आज कपडे येतं, कपडे जास्तीचे कपडे काढले होते धुवायला. म्हणलं आज जास्तीचे कपडे धुवून घेऊया, कारण की रोज थोडासा असा सारखा पाऊस चालूच आहे. पाऊस येतो उघडतो येतो उघडतो, म्हणजे कपडे पण वाळत नाही. तर आज थोडंसं ऊन पडलं होतं, त्याच्यामुळं मग जास्तीचे कपडे काढले. म्हणलं कपडे धुवून घेता येतात, मग ऊन पडलं की व्यवस्थित वाळते कपडे. पावसाळ्यामध्ये कपडे वाळण्याचं खूप हे असतं, टेन्शन असतं. आला पाऊस की काढा कपडे ठेवामध्ये, परत ऊन पडलं की बाहेर टाका. त्याच्यामुळं अगोदर आज मी जास्तीचेच कपडे काढले. आपलं डेली रुटीन हेच असतं, दररोजचे कामं करणे हे. तर आता या 11च्या नंतरचे आपले कामं सुरू झालेले आहे. घरातलं आवरलं आता कपडे वगैरे, मग खाली झाडांना पाणी देणं, ते बाहेरचं थोडंसं स्वच्छता करणं, ते हे कामं आपले सुरू होतात 11च्या नंतर. घरातले सगळे कामं आवरल्यानंतर कपडे धुतले आणि कपडे धुवून खाली आले होते की म्हटलं झाडाचे पण पाहिलं मी, तर झाडाचे पण कुंड्यामध्ये खूप सुकून गेलेलं होतं. म्हणजे पाऊस पडतोय पण तिथं पाणी त्या कुंड्यामध्ये पाणी पडत नाही पावसाचं, त्याच्यामुळं त्याच्यात पण हे होऊन गेलं होतं, पूर्ण वाळून गेले होते कुंड्याचे झाडं पण सुकू लागले होते. म्हणलं चला आज झाडाला पण पाणी टाकून घेऊया. पावसाळ्यात एवढं नाही लागत आहे पाणी, वरती हिरवे दिसतात, पण मग कुंड्यामध्ये सुकून गेल्यानंतर व्यवस्थित वाढ पण होत नाही. आणि म्हणून म्हणलं आपण थोडंसं त्याला पाणी पण देऊया. मग सगळ्या कुंड्यांना असं थोडं थोडं मी पाणी टाकलं. आणि सगळे झाडं उन्हाळ्यामध्ये असे पूर्ण हे होऊन गेलेले होते, कुंड्यामधले सुकून गेलेले होते. आणि असं काही झाडं तर जळाले पण होते, पण जळालेले पण नुसते हिरव्या काड्या राहिल्या होत्या. इतकी छान त्याला अशी पालवी फुटली. म्हणजे असं पावसाचं वातावरण झालं कीच झाडं अशी टवटवीत होतात. आणि पालवी पण अशी छान पालवी फुटली बघा सगळ्या झाडांना, अशी हिरवेगार एकदम छान वाटू लागले. असं वाटत होतं की जळून जातात काय, पण पाऊस पडल्यानंतर एकदम व्यवस्थित अशी फुटले गेले बघा हे सगळे झाडं. पाणी ते व्यवस्थित आपल्याला टाकावं लागतं, मग व्यवस्थित राहतात. नंतर असं बाहेरचं पण थोडंसं असं हे करून घेतलं मी, पाण्याने वगैरे धुवून घेतलं, कारण 2 दिवस पाऊस होता, तर असं गाड्या वगैरे येऊन पण असं चिखल वगैरे होतो, तर मग ते चिखल पण असं झाडून घेतल्यानंतर निघत नाही. म्हणून म्हणलं आज आपण असं थोडंसं त्याला साफ करून घेऊया. आणि बाहेर पण कसं असं थोडं हे होतं ना, गाड्या वगैरे येऊन त्याचं पण उमाटल्या जातं खाली, म्हणून मी निरमा आणि फिनेल वगैरे टाकून घासू लागले. तिथं थोडंसं खराबच झालेलं होतं रॅम्पवरती असं. गाड्या येऊन ते पण मातीचे डागं ते निघत नाही आहे, असं आपण झाडून काढल्यानंतर निघत नाही. आणि पावसाचं जोराचा पाऊस जर आला तर मग सगळं धुवून जातं, पण जोराचा पाऊस जर नसला का, जर झिमझिम पाऊस चालू असला का मग ते उगाच चिकचिक चिकचिक होऊन जातं. म्हणून मग आज थोडंसं ऊन पडलं होतं, म्हणलं व्यवस्थित आज सगळी साफसफाई करून घ्यावा, धुवून घ्यावा. म्हणून मी याला असं निरमा ते टाकून व्यवस्थित असं झाडून घासून घेऊ लागले आणि फिनेल पण टाकलं, कारण बाहेर असं ओपन पीस आहे, म्हणजे ओपन जागा आहे. रस्त्याच्या कडाला पण पलीकडून घरं वगैरे काही नाही आहे, तर त्याच्यामुळं असं माशा वगैरे पण बसतात असं वल्लं झाल्यानंतर. त्याच्यामुळं मग मी असं फिनेल पण टाकलं. फिनेल टाकल्यानंतर माशा वगैरे होत नाही, त्याच्यामुळं असं थोडंसं फिनेल टाकून घासलं ना तर मग स्वच्छ पण निघतं. सगळं रस्त्यावरचं पण मी असं सगळं असं घासून धुवून काढलं, कारण की अशी माती माती पण झालेली होती आणि शिमिटी रस्ता असल्यामुळं त्याच्यावर लगेच ती गाड्या येऊन अशी माती वगैरे होती आणि मग ती माती ते झाल्यानं झाडून पण पूर्ण माती निघत नाही. मग असं आपण पाणी जर मारलं ना तर मग पाणी मारल्यानंतर पूर्ण अशी माती निघून जाते. आणि हे मी यांना निरम्यानं यांना घासल्यामुळं ना म्हणजे असं सटकत होतं त्याच्यावरतून, म्हणून मी चप्पल पण काढून टाकली, कारण सटकण्याची खूप भीती वाटत होती की पाय जर सटकला जर ना त्याच्यावरतून तर ना असं आपण ओलं झाल्यानंतर त्याच्यावरून पाय सटकतातच, म्हणून मी चप्पल वगैरे काढून ठेवली होती. मग चालू होती आपली अशी साफसफाई झाली बघा. सगळ्या याच्यावर व्यवस्थित पाणी मारून घेतलं आणि बाहेरच्या झाडांना पण थोडंसं पाणी टाकलं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.